नमस्कार, Info In Marathi मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपलं चॅनल हे कायदेशीर ज्ञान, सरकारी योजना आणि महत्त्वाची सामान्य माहिती यावर सखोल चर्चा करणारं महाराष्ट्रातलं एक विश्वसनीय ठिकाण आहे. आमचा उद्देश हाच आहे की जे क्लिष्ट आणि गुंतागुंतीचे विषय आहेत ते सर्वसामान्य माणसाला समजतील अशा सोप्या भाषेत सादर करायचे. आज आपण अशाच एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, जो महाराष्ट्रात जमीन खरेदी विक्री करणारा किंवा नदीकिनारी मालमत्ता असलेल्या प्रत्येकासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तो विषय आहे पूर रेषा म्हणजेच Flood Line. Sangli, Kolhapur, Chiplun इथल्या अलीकडच्या महापुरांनंतर हा विषय किती गंभीर आहे हे आपण सगळ्यांनीच पाहिलं आहे. तर मग आज बघूया की या निळ्या आणि लाल रेषांची नेमकी भानगड काय आहे, त्याचे नियम काय आहेत आणि जमिनीच्या व्यवहारावर त्याचा नेमका काय परिणाम होतो. चला, अगदी मुळापासून सुरुवात करूया. अनेकांच्या मनात एक मोठा गैरसमज असतो की नदीची नैसर्गिक हद्द आणि पूर रेषा म्हणजे एकच गोष्ट, पण तसं नाहीये, बरोबर?
अगदी बरोबर. हाच सर्वात मोठा गोंधळ आहे.
मग काय फरक आहे नक्की? या निळ्या आणि लाल रेषा आहेत तरी काय?
म्हणजे बघा, नदीची हद्द म्हणजे नदीचं पात्र, जिथे ती 12 महिने वाहते, तो तिचा नैसर्गिक प्रवाह. पण पूर रेषा ही काही प्रत्यक्ष जमिनीवर आखलेली रेषा नाही. ती एक वैज्ञानिक अभ्यासावर आधारित नकाशावरची काल्पनिक सीमा आहे.
अच्छा, काल्पनिक.
हो. सोप्या भाषेत सांगायचं तर पूर आल्यावर नदीच्या पात्राबाहेर पाणी कुठपर्यंत पोचू शकतं हे ठरवणारी एक तांत्रिक मर्यादा आहे.
ओके, आणि हे ठरवतं कोण?
यासाठी जलसंपदा विभाग मागच्या अनेक वर्षांतील पावसाची आकडेवारी, धरणांमधून सोडलेलं पाणी आणि नदीच्या पात्राची वहनक्षमता या सगळ्याचा अभ्यास करतो.
आणि या अभ्यासातून मग त्या दोन महत्वाच्या रेषा निश्चित केल्या जातात, निळी आणि लाल.
हो. पहिली आहे निळी पूररेषा, जिला आपण Blue Flood Line म्हणतो. ही सरासरी 25 वर्षांतून एकदा येणाऱ्या पुराची अपेक्षित पातळी दर्शवते. हा भाग प्रतिबंधात्मक क्षेत्र म्हणजेच प्रोहिबिटिव्ह झोन म्हणून ओळखला जातो.
प्रतिबंधात्मक.
म्हणजेच इथे मनाई आहे.
अगदी.
एक प्रकारे हा नदीचा हक्काचा मार्ग किंवा राईट ऑफ वे मानला जातो. आणि दुसरी त्याहूनही बाहेरची रेषा आहे लाल पूर रेषा.
एक मिनिट, इथेच मला थांबायचंय. 25 वर्षांचा पूर किंवा पुढे तुम्ही सांगाल 100 वर्षांचा पूर, हे ऐकल्यावर वाटतं की असं काहीतरी खूप वर्षांतून एकदाच होतं.
बरोबर आहे.
पण कोल्हापूर, सांगलीसारख्या ठिकाणी आपण एका दशकात अनेक मोठे पूर पाहिले आहेत. मग हवामान बदलाच्या काळात हे 25 वर्ष आणि 100 वर्ष हे लेबल आता धोकादायक आणि दिशाभूल करणारं ठरत नाहीये का?
तुम्ही अगदी अचूक मुद्दा मांडला आहे.
खरं तर तांत्रिकदृष्ट्या 100 वर्षांचा पूर याचा अर्थ असा होतो की कोणत्याही वर्षी असा पूर येण्याची शक्यता 1% आहे.
अच्छा.
पण तुम्ही म्हणालात ते खरं आहे. हवामान बदलामुळे पावसाचं चक्र पूर्णपणे बदललं आहे. त्यामुळे जे पूर पूर्वी 100 वर्षांतून एकदा अपेक्षित होते, ते आता कदाचित दर 10-15 वर्षांनी येऊ शकतात. नियम बनवताना जुना डेटा वापरला जातो, पण जमिनीवरची वास्तविकता खूप वेगाने बदलत आहे. लाल रेषा हीच याच 100 वर्षातून एकदा येणाऱ्या मोठ्या महापुराची पातळी दर्शवते आणि निळ्या व लाल रेषेच्या मधला जो भाग असतो त्याला नियंत्रणात्मक क्षेत्र म्हणजेच रिस्ट्रिक्टिव्ह झोन म्हणतात.
ठीक आहे. म्हणजे निळ्या रेषेच्या आत बांधकाम पूर्णपणे प्रतिबंधित आहे आणि निळ्या व लाल रेषेच्या मध्ये काही अटींसह परवानगी आहे. हे नियम अचानक आले की यामागे काही इतिहास आहे?
नाही, याची सुरुवात 1989 साली जलसंपदा विभागाच्या एका महत्त्वाच्या परिपत्रकापासून झाली. त्याकाळी शहरांमध्ये नदीपात्रात होणारी अतिक्रमणं रोखण्यासाठी हे पाऊल उचललं गेलं होतं.
ओके.
पण आता या नियमांना एकात्मिक विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावली म्हणजेच UDCPR 2020 अंतर्गत.
UDCPR हे नाव खूप ऐकतो आपण.
हो, या UDCPR अंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रासाठी, अर्थात मुंबई वगळून, कायदेशीर आणि अधिकृत स्वरूप दिलं आहे. त्यामुळे आता हे नियम अधिक कडक आणि बंधनकारक झाले आहेत.
म्हणजे UDCPR नावाचं एक मोठं राज्यव्यापी नियम पुस्तक आहे, जे सगळ्यांना पाळावं लागतं. मग या पुस्तकात त्या निळ्या रेषेच्या आतल्या प्रतिबंधात्मक क्षेत्राबद्दल नेमकं काय म्हटलंय? ही फक्त एक सूचना आहे की याला थेट आणि कडक शब्दात नाही म्हटलेलं आहे?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. UDCPRच्या नियम 11.3 नुसार हे हार्ड नो आहे.
Hard no.
हो. इथे कोणत्याही प्रकारच्या पक्क्या बांधकामास पूर्णपणे बंदी आहे. म्हणजे तुम्ही राहण्यासाठी घर किंवा व्यवसायासाठी दुकान, हॉटेल असं काहीही बांधू शकत नाही.
मी कल्पना करायचा प्रयत्न करतेय की हे प्रतिबंधात्मक क्षेत्र प्रत्यक्षात दिसेल कसं? जर तुम्ही घर किंवा दुकान बांधू शकत नाही, तर त्याचा काहीच उपयोग करता येत नाही का? म्हणजे समजा एखाद्या सोसायटीला फक्त एक मोकळा भाजी बाजार किंवा साधं पार्किंग लॉट बनवायचा असेल, तर त्यावरही बंदी आहे का?
नाही, तिथे काही अपवाद आहेत. सार्वजनिक उपयोगाच्या गोष्टी जसे की पाणी, गॅस किंवा ड्रेनेजच्या लाईन्स टाकता येतात.
अच्छा.
त्याचबरोबर बाग, लॉन, खेळाची मैदाने आणि मोकळ्या जागा ठेवता येतात. स्मशानभूमी किंवा दफनभूमीसाठी सुद्धा परवानगी आहे.
आणि भाजी मार्केटचं?
हो, तुम्ही भाजी मार्केटचा उल्लेख केला तर फक्त ओट्यांचे बांधकाम असलेले मोकळे भाजी मार्केट, जिथे भिंती नसतील, त्याला परवानगी आहे. तसेच मलनिसारण प्रक्रिया केंद्र म्हणजे STP.
आणि मोकळे पार्किंग करता येतं. पण यामागचा मूळ विचार स्पष्ट आहे. इथे अशी कोणतीही गोष्ट बांधता येत नाही जिथे मानवी वस्ती असेल किंवा पुरामुळं मोठं आर्थिक आणि जीवित नुकसान होऊ शकतं.
ठीक आहे, म्हणजे निळ्या रेषेच्या आत घर बांधणं तर पूर्णपणे अशक्य आहे. पण त्या निळ्या आणि लाल रेषेच्या मधल्या ग्रे एरियाचं काय? त्याला प्रतिबंधात्मक नाही तर नियंत्रणात्मक म्हटलंय, याचा अर्थ तिथे थोडी सवलत असू शकते. मग प्रत्यक्षात याचा अर्थ काय होतो?
तिथे सवलत आहे, पण एका मोठ्या आणि महत्वाच्या अटीवर.
कोणती अट?
तिथे बांधकाम करता येतं, पण इमारतीची जोत म्हणजे प्लिंथ लेवल ही लाल पूर रेषेच्या पातळीपेक्षा किमान 0.45 मीटर म्हणजे साधारण 1.5 फूट उंच असणं बंधनकारक आहे.
हे जरा सोपं करून सांगाल का? याचा सामान्य माणसाच्या घराच्या बांधकामावर काय परिणाम होतो?
नक्कीच. याची कल्पना तुम्ही पायांवर उभं असलेलं घर अशी करू शकता.
पायांवर उभं घर म्हणजे?
म्हणजे संपूर्ण तळमजला फक्त उंच खांबांचा असतो, जो पार्किंगसाठी किंवा मोकळा ठेवला जातो. यालाच आपण स्टिल्ट पार्किंग म्हणतो.
अच्छा, स्टिल्ट पार्किंग.
हो. यामागची कल्पना अशी आहे की जेव्हा मोठा पूर येईल तेव्हा पाणी तुमच्या घराखालून सहज वाहून जाईल आणि तुम्ही, तुमचं कुटुंब आणि तुमचं घर वरच्या मजल्यावर पूर्णपणे सुरक्षित राहाल. थोडक्यात सांगायचं तर तुम्ही नदीशी लढत नाही, तर तिला तिची वाट मोकळी करून देता. ही एक प्रकारे पुरासोबत जगण्याची रचना आहे.
हा गावठाणांचा मुद्दा खूप महत्वाचा आहे. अनेक जुनी गावं, ज्यांना आपण गावठाण म्हणतो, ते कित्येक वर्षांपासून नदीकिनारी वसलेली आहेत. आता नवीन नियमांनुसार ती निळ्या रेषेच्या आत येतात. मग त्या मालमत्तांचं काय करायचं? त्यांना बेकायदेशीर ठरवून तोडून टाकतात का?
नाही, हा एक संवेदनशील आणि महत्वाचा प्रश्न आहे आणि UDCPR मध्ये यासाठी एक विशेष तरतूद आहे.
काय आहे ती?
अशा अधिकृत आणि जुन्या मालमत्तांचा पुनर्विकास म्हणजे रिडेव्हलपमेंट करायला परवानगी आहे. सरकार जुनी वस्ती हटवू शकत नाही.
पण अटी असतीलच.
हो, दोन प्रमुख अटी आहेत. पहिली म्हणजे जलसंपदा विभागाचं ना हरकत प्रमाणपत्र म्हणजेच NOC घेणं बंधनकारक आहे. आणि दुसरी अट म्हणजे नवीन बांधकामाला सुद्धा जोत लाल रेषेपेक्षा उंच ठेवण्याचा नियम पाळावाच लागतो.
म्हणजे सरकार जुन्या वस्त्यांना एक प्रकारे मान्यता देत आहे, पण एका मोठ्या सुरक्षा अपग्रेडसह. पण यामुळे एक नवा संघर्ष निर्माण होत नाही का? म्हणजे एकाच ठिकाणी जमिनीवरचं जुनं घर आणि त्याच्या शेजारी उंच खांबांवर उभी असलेली नवीन इमारत, हे विचित्र दिसत नाही का? आणि यामुळे त्या संपूर्ण भागाची पुराची जोखीम खरंच कमी होते का?
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. हे दिसायला नक्कीच विचित्र वाटू शकतं, पण यामागे एक व्यावहारिक विचार आहे. जुन्या वस्तीला एका रात्रीत विस्थापित करणं शक्य नाही.
बरोबर.
पण जेव्हा एखादं जुनं घर पाडून नवीन बांधकाम केलं जाईल, तेव्हा ते सुरक्षित नियमांनुसारच होईल याची खात्री केली जाते.
हळूहळू अनेक वर्षांनंतर संपूर्ण गावठाण अधिक सुरक्षित होईल, हा त्यामागचा उद्देश आहे. हे एका दिवसात होणारं परिवर्तन नाही.
आता या सगळ्या नियमांचा जमिनीच्या मालकीवर आणि तिच्या किमतीवर काय परिणाम होतो याकडे वळूया. अनेकांना भीती वाटते की पूर रेषेत जमीन गेली म्हणजे सरकार ती ताब्यात घेतं. हे खरं आहे का?
नाही, हा सर्वात मोठा गैरसमज आहे. पूर रेषेत जमीन गेल्याने मालकी हक्क संपत नाही. हो, तुमचा सातबारा उतारा तुमच्याच नावावर राहतो, पण तुमचे वापर हक्क म्हणजे युसेज राईट्स मर्यादित होतात.
वापर हक्क मर्यादित होतात म्हणजे?
याला असं म्हणता येईल की मालकी तुमची, पण त्या जागेचा वापर काय करायचा हे सरकार ठरवेल. तुम्ही तिथे घर बांधू शकत नाही, पण शेती किंवा बागकाम करू शकता, ज्याला पुरामुळे कमी धोका आहे.
तर तुम्ही म्हणताय की कागदोपत्री जमिनीची मालकी माझी असली तरी प्रत्यक्षात ती एक डेड ॲसेट आहे. मी त्यावर घर बांधू शकत नाही, कर्ज घेऊ शकत नाही आणि विकून चांगले पैसेही मिळवू शकत नाही. म्हणजे सातबारा मालकी दाखवतो, पण पूर रेषेचा नकाशा तिची किंमत जवळजवळ शून्य करतो. हा खूप मोठा विरोधाभास आहे.
तुम्ही अगदी योग्य शब्दात सार सांगितला आहे. आर्थिक परिणाम खूप मोठा आणि गंभीर आहे.
किती?
निळ्या रेषेतील जमिनीची किंमत जवळजवळ भंगारा इतकी म्हणजे स्क्रॅप व्हॅल्यू कमी होते. काही वेळा तर चांगल्या शेतजमिनीपेक्षाही कमी, कारण तिथे बांधकामच करता येत नाही.
आणि लाल रेषेतील जमिनीचं काय?
लाल रेषेतील जमिनीची किंमत सुद्धा आजूबाजूच्या दरापेक्षा साधारण 30 ते 50% कमी असते, कारण तिथे बांधकामाचा खर्च वाढतो आणि जोखीम कायम राहते.
आणि बँक कर्ज किंवा विम्याचं काय?
हा आणखी एक मोठा अडथळा आहे. राष्ट्रीयीकृत बँका अशा मालमत्तेवर गृहकर्ज देत नाहीत.
देतच नाहीत?
नाही, कारण त्यांना जोखीम नको असते. ही मालमत्ता त्यांच्यासाठी नॉन मॉर्गेजेबल असते. विमा कंपन्या एकतर अशा मालमत्तेचा विमा काढायला स्पष्ट नकार देतात किंवा खूप जास्त प्रीमियम घेतात.
किंवा अगदी, जो सर्वसामान्यांना परवडणारा नसतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे निळ्या रेषेत निवासी किंवा व्यावसायिक NA परवानगी मिळतच नाही. त्यामुळे ती जमीन गुंतवणुकीसाठी पूर्णपणे निरुपयोगी ठरते.
हे सगळं ऐकल्यावर असं वाटतंय की जमीन खरेदी करणाऱ्यांसाठी ही एक मोठी फसवणूक ठरू शकते. अनेकदा बिल्डर किंवा एजंट म्हणतात, काही होत नाही, आपण बघून घेऊ. मग सामान्य माणसाने या भूलथापांना बळी न पडता स्वतःला कसं वाचवावं? सगळ्यात महत्त्वाची आणि धोकादायक गोष्ट म्हणजे 99% वेळा 7/12 उतार्यावर पूर रेषेचा उल्लेख नसतो.
काय सांगताय?
हो. त्यामुळे फक्त 7/12 पाहून व्यवहार करणं म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेण्यासारखं आहे. जमीन खरेदी करण्यापूर्वी काही गोष्टी आवर्जून तपासल्या पाहिजेत.
ते कोणत्या गोष्टी आहेत? एक चेकलिस्ट सारखं सांगता येईल का?
नक्कीच. पहिलं, नगररचना विभागाकडून त्या जमिनीचा झोन दाखला म्हणजे झोन सर्टिफिकेट घ्या. त्यावर पूररेषेचा स्पष्ट उल्लेख असतो.
ओके, झोन दाखला.
दुसरं, महापालिकेच्या कार्यालयात जाऊन त्या भागाचा विकास आराखडा म्हणजे DP plan तपासा. त्यावर निळ्या आणि लाल रेषा नकाशावर दाखवलेल्या असतात.
तिसरा आणि सर्वात खात्रीशीर मार्ग म्हणजे संबंधित सर्वे नंबर पूररेषेत येतो की नाही याबद्दल थेट जलसंपदा विभागाकडून म्हणजे इरिगेशन डिपार्टमेंटकडून अधिकृत पत्र घ्या.
आणि चौथं?
आणि चौथं, जे सर्वात महत्त्वाचं आहे, ते म्हणजे प्रत्यक्ष जागेवर जाऊन तिथल्या जुन्या आणि स्थानिक लोकांना मागील पुरांबद्दल विचारा. त्यांचा अनुभव कोणत्याही कागदपत्रापेक्षा जास्त महत्त्वाचा ठरू शकतो.
आणि बिल्डर्सच्या सामान्य भूलथापा कोणत्या आहेत ज्यांपासून सावध राहायला हवं?
काही थापा तर अगदी ठरलेल्या असतात. एक म्हणजे, ही लाईन खूप जुनी आहे, आता नवीन सर्वेमध्ये ती नदीच्या दिशेने मागे जाईल. पण सत्य याच्या अगदी उलट आहे. हवामान बदलामुळे आणि अतिवृष्टीमुळे पूररेषा मागे जाण्याऐवजी आणखी शहराच्या आत म्हणजेच बाहेरच्या बाजूला येण्याची शक्यता जास्त आहे. 2019 साली सांगलीत पुराचे पाणी लाल रेषेच्याही वर गेले होते, हे त्याचे जिवंत उदाहरण आहे.
दुसरी एक सामान्य थाप म्हणजे भरावाची. तुम्ही सांगितल्यावर या थापा मूर्खपणाच्या वाटतात, पण एखादा सामान्य खरेदीदार याला कसा बळी पडू शकतो हे मी समजू शकते. विशेषतः जमिनीवर भराव टाकू ही थाप. वरवर पाहता ते तार्किक वाटतं, जमीन उंच केली की पाणी येणार नाही. मग ही कल्पना फक्त चुकीचीच नाही तर बेकायदेशीर का आहे?
बरोबर. बिल्डर म्हणतो, आपण भराव टाकून जमीन उंच करू, मग पाणी येणार नाही. पण नदीच्या प्रवाहात कोणताही अडथळा आणणे किंवा भराव टाकणे हा एक कायदेशीर गुन्हा आहे.
अच्छा.
हो, यामुळे नदीचा नैसर्गिक प्रवाह बदलतो आणि पुराचा धोका दुसरीकडे वाढतो. आता सॅटेलाइट इमेजिंग आणि ड्रोन सर्वेमुळे असे बदल सहज पकडले जातात आणि त्यावर कठोर कारवाई होते.
आणि तिसरी थाप?
तिसरी थाप म्हणजे आपण मोठी कंपाऊंड वॉल बांधू म्हणजे पाणी आत येणार नाही. हेही खोटं आहे. एकतर पाण्याचा नैसर्गिक प्रवाह अडवणारी पक्की भिंत बांधायला परवानगी नाही आणि दुसरं म्हणजे पुराच्या प्रचंड दाबापुढे कोणतीही सामान्य भिंत टिकू शकत नाही. मला एक केस माहिती आहे जिथे एका व्यक्तीने जमीन घेतली, झोन दाखला काढला आणि त्यावर स्पष्टपणे लाल पूर रेषेत असं लिहिलं होतं. त्याने एजंटला विचारलं तर तो म्हणाला, अहो, लाल म्हणजे गुंतवणुकीसाठी चांगला झोन, जशी रेड कार्पेट असते ना तसं.
अरे देवा.
आणि त्या व्यक्तीने जवळजवळ विश्वास ठेवला होता. दिशाभूल कोणत्या थराला जाऊ शकते हे आश्चर्यकारक आहे.
तर या सविस्तर चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की नदीकिनारी स्वस्तात मिळणारी जमीन ही संधी नसून एक मोठा धोका असू शकते. या विषयावरचा शेवटचा आणि महत्त्वाचा सल्ला काय असेल?
सल्ला अगदी सोपा आणि सरळ आहे. पूर रेषेतील जमीन, विशेषतः निळ्या रेषेतील जमीन, गुंतवणुकीसाठी किंवा स्वतःचे घर बांधण्यासाठी अजिबात घेऊ नका.
अजिबात नाही.
अजिबात नाही. ज्यांना फक्त शेती करायची आहे किंवा कोणतंही पक्के बांधकाम न करता एखादं वीकेंड फार्म हाऊस करायचे आहे आणि ज्यांना यातील जोखीम पूर्णपणे माहीत आहे, त्यांच्यासाठीच याचा मर्यादित विचार होऊ शकतो.
एक वाक्य प्रत्येकाने जमिनीचा व्यवहार करण्यापूर्वी नेहमी लक्षात ठेवावं. निसर्ग तुमचा सातबारा बघत नाही, तो फक्त त्याचा रस्ता म्हणजेच नदीपात्र ओळखतो. आणि जाता जाता एक विचार आपल्या सर्वांसाठी. हवामान बदलाच्या गंभीर परिणामांच्या पार्श्वभूमीवर सरकार आता नवीन सॅटेलाइट तंत्रज्ञान आणि ड्रोन सर्वे वापरून 2025-26मध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील पूररेषा पुन्हा एकदा नव्याने निश्चित करत आहे. यामुळे एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. आज सुरक्षित समजल्या जाणाऱ्या अनेक मालमत्ता उद्या जर या नवीन आणि अधिक विस्तृत पूररेषेच्या आत आल्या तर काय होईल? हे आपल्याला एक महत्त्वाची आठवण करून देतं की नदीची स्मरणशक्ती खूप मोठी असते आणि आपलं नियोजन त्याहून अधिक दूरदृष्टीचं असायला हवं.